केळव्यामध्ये Sarvad फाउंडेशनचा पुरस्कार सोहळा संपन्न. पालघरमधील केळवे या ठिकाणी Sarvad foundation आणि विसावा रिसॉर्ट यांच्या संयुक्त विद्यमानं पुरस्कार सोहळा दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी आयोजित करण्यात आला. अलिबागमधील 5 कार्यसम्राटांचा सन्मान करण्यात आला. यात श्री बळवंत सावे, श्री रमेश नाईक आणि श्री द्वारकानाथ नाईक यांना जीवन गौरव पुरस्काराने, तर श्री अभिजित राणे आणि श्री प्रदीप नाईक यांना सर्वच स्टार विशेष गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच श्री जयवंत चौधरी यांनी पुरस्कारार्थी सहित 15 जणांचा सस्नेह सत्कार केला. सदर कार्यक्रम ज्येष्ठ समाजसेवक श्री सुधीर दांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून समाजसेविका मनीषा कोटक उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुचिता पाटील यांनी केले. कार्यक्रमात श्रीनाथ कवळे, अविनाश कवळे, संजय कवळे, मनोज कवळे, डॉक्टर सुनीत राऊत, डॉक्टर भार्गव राऊत, रवींद्र वर्तक, विनायक दांडेकर, प्रभाकर सावे, श्री रमेश पाटील आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुप्रसिद्ध पत्रकार श्री बापू महाडिक, श्री रमाकांत चौधरी उपस्थित होते. चौधरी कुटुंबियांनी यासाठी अथक मेहनत घेतली होती. अशा कार्यक्रमातून सर्वच खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देत असते, अशी प्रतिक्रिया सर्वोच्च संचालक ओंकार देशमुख यांनी दिली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.